नमस्कार, मी नाना आहिरे, आवाज एन न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बघूया आजची महत्त्वाची बातमी. मनमाडला गुरुनानक देवजी यांच्या पाचशे छप्पन्न प्रकाश पुरब जयंतीनिमित्त शीख बांधवांनी गुरुनानक दरबार छोटा गुरुद्वारा इथून रणजित सिंग बाबाजी मनमाड प्रबंधक गुरुद्वारा यांच्या नेतृत्वाखाली शांतता, एकात्मता, जातीय सलोखा अबाधित राहावा यासाठी शहरातून बाईक रॅली काढून वाहेगुरुजी का खालसा, वाहेगुरुजी की फतेह या घोषणा देण्यात आल्या. यावेळी फुले शाहू आंबेडकर मुस्लिम विचार मंचच्या वतीने नगीना मस्जिद समोर मंचचे कार्याध्यक्ष फिरोज शेख, जावेदभाई शेख यांच्या हस्ते रणजित सिंग बाबाजी व गुरजीत सिंग कांत, गुरुदीप सिंग कांत, डॉक्टर सनी अरोरा, गुरुबच्चन सिंग चावला, गिनी चावला, मंजित सिंग, गौरव पंजाबी, हरिसिंग, जगदीश सिंग कटारिया यांचा शाल व हार देऊन सत्कार करून फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी फुले शाहू आंबेडकर मुस्लिम मंचचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन शकूरभाई व इम्रान शाह यांनी केले होते. Awaaz N News Marathi, Manmad, Nashik.